DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सामाजिक न्याय विभागाच्या वतीने येत्या 23 तारखेला छत्रपती संभाजीनगर येथे संविधान गौरव महामेळावा आयोजित करण्यात येणार आहे. त्याची पूर्वतयारी आणि आढावा बैठक आज आमदार अण्णासाहेब बनसोडे यांच्या जनसंपर्क कार्यालयाच्या प्रांगणात पार पडली. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार यांनी महायुतीत सामील होण्याचा निर्णय घेतला होता. तेव्हाच त्यांनी फुले शाहू आंबेडकर विचार घेऊनच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष काम करेल, संविधानाला आणि त्याच्या मूल्याला कुठंही धक्का लागणार नाही आणि सर्व बहुजनांच्या हितासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कार्य करेल ही भूमिका मांडली होती. तीच भूमिका संविधान गौरव महामेळाव्यामधून अधोरेखित करण्यात येणार आहे. त्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रात जास्तीत जास्त संख्येने नागरिकांनी सहभागी व्हावे आणि यासाठी पदाधिकाऱ्यांनी नियोजन करावे असे आवाहन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सामाजिक न्याय प्रदेशाध्यक्ष प्राध्यापक सुनील मंगरे यांनी केले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा विचार आणि आदरणीय अजितदादा पवार यांचे कार्य घराघरात पोहोचवण्यासाठी सर्व पदाधिकाऱ्यांनी काम केले पाहिजे आणि संविधान गौरव महामेळावा अतिशय भव्यदिव्य होईल यासाठी प्रयत्न करावे अशी सूचना ही यावेळी आमदार अण्णा बनसोडे यांनी केली. आजच्या बैठकीचे उत्कृष्ट नियोजन सामाजिक न्याय विभाग पिंपरी चिंचवड शहराध्यक्ष संजय अवसरमल आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी केले. याबद्दल देखील आमदार अण्णा बनसोडे यांनी त्यांचे कौतुक केले. आजच्या या बैठकीत सामाजिक न्याय विभागाचे जिल्हानिहाय अध्यक्ष उपस्थित होते. यामध्ये पुणे शहराचे जयदेव इसवे, सोलापूर जिल्ह्याचे प्रशांत भालशंकर, पुणे जिल्ह्याचे विकी लोखंडे, सातारा जिल्ह्याचे हरीश काकडे, सोलापूर शहरचे राजू बन लागेवार, प्रदेश उपाध्यक्ष प्रमोद साळवे, नितीन गायकवाड यांच्यासह पिंपरी चिंचवड शहराचे शहराध्यक्ष अजित गव्हाणे, प्रदेश सरचिटणीस गोरक्ष लोखंडे, ओबीसी सेल अध्यक्ष विजय लोखंडे, खजिनदार दीपक साकोरे, महिला कार्याध्यक्ष कविता खराडे, महिला अध्यक्ष गंगा धेंडे, निर्मला माने, प्रदेश उपाध्यक्ष संदीप चिंचवडे, प्रदेश उपाध्यक्ष सचिन आवटे, शहर उपाध्यक्ष शशिकांत घुले, यश खैरारिया, कुमार कांबळे आणि इतर मान्यवर उपस्थित होते.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DIGITAL PCMC NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.